नमस्कार मित्रांनो, आज आपण एका रोमांचक विषयावर बोलणार आहोत, कृत्रिम बुद्धिमत्तेने आय तयार केलेले व्हिडिओ. ए I generated video म्हणजे असे व्हिडिओ जे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून तयार केले जातात. हे व्हिडिओ पूर्णपणे ए आयने बनवलेले असू शकतात किंवा सध्याच्या व्हिडिओमध्ये काही बदल करून तयार केलेले असू शकतात. या व्हिडिओंचे काही मुख्य प्रकार खालीलप्रमाणे आहेत. सिंथेटिक व्हिडिओ हे व्हिडिओ पूर्णपणे ए आयने तयार केलेले असतात, ज्यात व्हर्च्युअल पात्रं, व्हर्च्युअल कॅरेक्टर्स, वस्तू आणि काल्पनिक जग, एन्व्हायरमेंट्स दाखवले जातात. व्हिडिओ एडिटिंग ए आयच्या मदतीने तुम्ही कोणत्याही व्हिडिओमध्ये सहज बदल करू शकता, जसे की स्पेशल इफेक्ट्स जोडणे, नको असलेल्या वस्तू काढणे किंवा व्हिडिओची शैली, स्टाईल बदलणे. डीपफेक्स हे असे व्हिडिओ आहेत ज्यात एका व्यक्तीचा चेहरा किंवा आवाज दुसऱ्या व्यक्तीच्या जागी वापरला जातो. तुम्ही पाहू शकता की ए I generated व्हिडिओचा वापर अनेक क्षेत्रात होतो, जसे की शिक्षण, मनोरंजन आणि जाहिरात. तुम्ही पाहिलेला अरविंद पाटील यांच्या फेसबुकवरील व्हिडिओ हा ड्रीमफेस नावाच्या तंत्रज्ञानाने तयार केलेला आहे, जो ए I generated व्हिडिओचे एक उत्तम उदाहरण आहे.